नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. प्रचारात राजकीय मुद्दे काही मिळत नाहीत म्हटल्यानंतर, आरोप करता येत नाही म्हटल्यावर काय करायचं तर एका वेगळ्या दिशेनं प्रचार नेण्याचा प्रयत्न करायचा आणि वेगळ्या वेगळ्या घटकांवर टीका करून लोकांमध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण करायचा. हा डाव Congress च्या नेत्यांचा आहे. असाच एक डाव Congress पक्षाचे युवराज Rahul Gandhi यांनी काही महिन्यांपूर्वी टाकलेला होता, पण आता हाच डाव त्यांच्या अंगलट आलेला आहे. देशभरातल्या विद्यापीठांचे जे Kulguru आहेत त्या कुलगुरूंच्या नियुक्त्या चुकीच्या पद्धतीनं झालेल्या आहेत आणि या कुलगुरूंना काही एक येत नाही असा गंभीर आरोप युवराज Rahul Gandhi यांनी देशभरातल्या कुलगुरूंच्यावर केलेला होता. त्याच्यावर आता देशभरातले जवळपास 200 Kulguru एकत्र आलेत आणि त्यांनी या Rahul Gandhi यांच्या विधानाचा निषेध केलेला आहे आणि एक खुले पत्र त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता Congress चे युवराज Rahul Gandhi हे कुठले एवढे मोठे शिक्षण तज्ज्ञ आहेत हे काही समजायला मार्ग नाही, मात्र त्यांनी या देशातल्या विद्यापीठांच्या कुलगुरूंच्यावर बोट ठेवण्याचा एक प्रकार केलेला आहे. काही महिन्यांपूर्वी Congress स्थापना दिवस हा नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. त्यानिमित्तानं एक मोठी सभा पण त्यांनी घेतलेली होती आणि या सभेमध्ये बोलताना त्यांनी देशभरातल्या कुलगुरूंच्यावर जबरदस्त टीका केलेली होती. एका विशिष्ट विचारधारेचे किंवा संघटनेशी निगडीत असाल तर तुम्ही Kulguru होऊ शकता अशा प्रकारच्या नियुक्त्या या देशामध्ये कुलगुरूंच्या झालेल्या आहेत आणि सध्याचे कार्यरत असलेले Kulguru हे सगळे असे आहेत, त्यांना काहीही येत नाही, ते केवळ नावाला Kulguru आहेत, असं काहीतरी पानसट विधान युवराज Rahul Gandhi यांनी केलेलं होतं. त्यांना असं वाटलं असेल की शिक्षण क्षेत्रातल्या लोकांवर टीका केली तर काही फरक पडणार नाही. समाजात अशी काही क्षेत्र असतात की त्यांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती तोंडसुख घेणं हे सोपं असतं, कारण तितकाशा पटकन प्रतिक्रिया त्याच्या विरोधामध्ये व्यक्त होत नसतात. असंच एक शिक्षण क्षेत्र असल्यामुळं त्यांनी कुलगुरूंच्या नियुक्त्यांवर टीका केली, पण या त्यांच्या टीकेनंतर दुखावलेले Kulguru एकत्र आले आणि त्यांनी आज Rahul Gandhi यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांनी जे काही विधान केलं त्या संदर्भात एक खुलं पत्र जाहीर केलं. देशभरातल्या प्रमुख विद्यापीठांचे Kulguru आणि शिक्षण तज्ज्ञ यांनी सह्या करून हे पत्र आज खुलं केलेलं आहे. आता Rahul Gandhi यांनी हे जे विधान केलेलं आहे ते सुमारे 4-5 महिन्यांच्या आधी केलेलं आहे. त्यावेळेला लोकसभा निवडणुकांच्या रणसंग्रामाला सुरुवात झालेली नव्हती, मात्र तोंडावर लोकसभा निवडणुका असल्यामुळं त्यांनी असं एक विधान करून लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्रात काँग्रेसचे नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले जे दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख होते श्री हेमंत करकरे यांच्यावर ज्या गोळ्या झाडण्यात आलेल्या होत्या त्या पाकिस्तानी आतंकवादी अजमल कसाब याच्या AK-47मधून झाडण्यात आलेल्या नव्हत्या असं एक विधान करून ऐन निवडणुकीत वेगळ्याच एका विषयाची चर्चा सुरू केली. खरं तर व्हॉट्सअपवर व्हायरल होणाऱ्या एका मेसेजचा आधार आणि ज्यांना कोण विचारत नाही अशा लोकांच्या वक्तव्याचा आधार घेऊन श्री वडेट्टीवार यांनी हे विधान केलं आणि ते याच्यासाठी केलं की तो खटला सांभाळणारे जे ज्येष्ठ वकील होते श्री उज्ज्वल निकम हे आज उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. अर्थात या सगळ्या प्रश्नांना उज्ज्वल निकम यांनी सविस्तरपणे उत्तरं दिलेली आहेत, पण या निमित्तानं प्रश्न असा पडतो की काँग्रेसचे जे हे नेते आहेत त्यांना असं काही विषय काढून लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा असतो. शिळ्या आमटीला नव्यानं फोडणी देण्यात त्यांना काय मिळतं हे माहीत नाही, पण अशा वक्तव्यांमुळं त्यांचीच सगळीकडे एक प्रकारे किंमत होत असते. पण ही त्यांना लागलेली किंवा जडलेली जुनी सवय आहे म्हणा, असाच प्रकार आज काँग्रेसच्या नेत्यांच्या बाबतीत होतो. त्यामुळं काही बदल होणार नाही आणि ते सुधारणार तर अजिबात नाहीत. जर पक्षाचा नेताच असली बाष्फळ बडबड करत असेल तर पक्षातले इतर नेते किंवा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी असली बडबड जर केली तर त्यात नवल काय? जसा नेता बोलणार तसेच कार्यकर्ते त्याची री ओढणार, हे सरळ आहे. आता शिक्षण क्षेत्रामध्ये युवराजांनी बोलण्याची गरज होती का? बरं, बोलले ते बोलले, थेट कुलगुरूंच्या नियुक्त्यांवरच ते बोलले. एवढ्यावर ते थांबले नाहीत तर आता असणाऱ्या कुलगुरूंना काहीही येत नाही म्हणजे त्यांचा आणि शिक्षण क्षेत्राचा जणू काही संबंधच नाही असं त्यांना म्हणायचं होतं. कुलगुरूंची निवड आधी कशी होते हे rahul Gandhi यांना माहीत आहे का हे बघावं लागेल. या निवडीला काही निकष असतात आणि ते पूर्ण झाल्यावरच अशा नियुक्त्या होऊ शकतात आणि त्या झालेल्या असतात. कुलगुरूंच्या निवडी म्हणजे शिक्षण सम्राट तयार करण्यासारखं नाही. 60 वर्षांच्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये किती शिक्षण सम्राट तयार झाले याची जर यादी वाचायची म्हटलं तर वेळ अपुरा पडेल. हे शिक्षण सम्राट काँग्रेसनं तयार केले, नुसते तयार केले एवढंच नाही तर ते वाढवले सुद्धा. आज त्याच्या आधारावरच त्यांचं राजकारण सुरू आहे. डोनेशनचा बाजार मांडून माया कमवली यावर rahul Gandhi यांनी कधी काही बोललेलं आहे असं कधी ऐकवत नाही. पण Kulguru यांच्यासारख्या पदाच्या बाबतीत त्यांच्या नियुक्तीवर बोट ठेवण्याचं काम त्यांनी आज केलेलं आहे. आज या कुलगुरूंनी एक खुलं पत्र लिहून Rahul Gandhi यांनी केलेल्या विधानाचा समाचार तर घेतलेलाच आहे. कुलगुरुपदी ज्यांची निवड होते ती कशा पद्धतीनं होत असते ते त्यांनी पत्रात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.
कुलगुरूंनी हे खुलं पत्र लिहिल्यामुळं Rahul Gandhi हे चांगलेच अडचणीत आलेले आहेत. राजकारणात आपली भूमिका मांडत असताना जो आपला विचार आहे तो लोकांना कसा पटेल याचा विचार होणं आवश्यक असतं. उगाच कुलगुरूसारख्या पदांच्या नियुक्त्यांवर बोलून समाजामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण करून आपण काहीतरी स्फोटक आणि आगळीवेगळी माहिती काहीतरी लोकांना देतोय, समाजाला देतोय असा काहीतरी एक विचार Rahul Gandhi यांचा असल्यामुळं त्यांनी अशी विधानं केलेली आहेत. आज हे खुलं पत्र समाज माध्यमांमध्ये व्हायरल होताच उत्तर प्रदेश काँग्रेसचे जे प्रमुख आहेत अविनाश पांडे यांनी सुद्धा पुन्हा Rahul Gandhi कसे बरोबर आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये देशातील प्रमुख विद्यापीठातील 200 Kulguru आणि शिक्षणतज्ज्ञ जातात याची कसलीही फिकीर यांना पडलेली नाही, हेच त्यांच्या आजच्या ताज्या विधानावरून दिसून येतं. हम नहीं सुधरेंगेचा नाराच यातून दिल्याचंही स्पष्ट होतं. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.